कोकणातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट पाहण्यासाठी आताच कोकण कट्टा लाईव्हच्या सोशल मीडियाच्या सर्व प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
शिवसेना, शिवसेना, पोस्टरची विटंबना करणाऱ्या महाभागाचा, ऐन गणेशोत्सवामध्ये अशांतता पसरवणाऱ्या महाभागाचा.
आमदार Yogesh kadam यांच्या पत्नी Shreya yogesh kadam यांचे अज्ञाताकडून बॅनरवर असलेले फोटो फाडण्याचा प्रकार हा दापोलीमध्ये समोर आलेला आहे. गणेशोत्सवानिमित्त सध्या ठिकठिकाणी शुभेच्छा बॅनर लावण्यात आले आहेत. बॅनर अज्ञात व्यक्तीकडून फाडण्यात आल्याची घटना दापोलीमध्ये समोर आल्यानंतर तणावाचं वातावरण निर्माण झालेलं होतं. शिवसेना कार्यकर्ते आक्रमक झालेले असून अशा प्रकारची कृती करणाऱ्याला तात्काळ अटक करण्यात यावी या मागणीसाठी कार्यकर्त्यांनी दापोली खेड मार्गावरती रास्ता रोको आंदोलन केलं. दरम्यान Shreya kadam यांचा बॅनरवरील फोटो फाडण्याचा प्रयत्न अज्ञात व्यक्तीकडून झालेला असून फोटोची विटंबना करण्यात आली आहे. दापोली खेड रस्त्यावरती टाळसुरे वाकण येथे शिवसेना नेते निलेश शेठ यांच्या नेतृत्वाखाली रास्ता रोको करण्यात आलेला होता. अज्ञातानं मंगळवारी रात्री शुभेच्छा बॅनर फाडून विटंबना केल्याचं आज लक्षात आल्यानंतर त्या विकृत आरोपीला अटक करण्याच्या मागणीसाठी टाळसुरे येथे रास्ता रोको करण्यात आलं.
या गणेशोत्सवामध्ये दापोली विधानसभा मतदारसंघाचे लोकप्रिय आमदार सन्माननीय योगेशदादा कदम यांनी सर्वत्र या मतदारसंघामध्ये गणेशोत्सवाच्या शुभेच्छा देण्याचे जे बॅनर लावले होते त्यापैकी एक बॅनर या टाळसुरे वाकडामध्ये लावण्यात आला होता. परंतु एका कोणी नतद्रष्टा मंडळीने आमच्या योगेशदादांच्या पत्नी आमच्या श्रेयावहिनी यांची विटंबना करणाऱ्या पोस्टरवरती काही घटना केल्या होत्या आणि हे सकाळी आमच्या टाळसुरेच्या शिवसैनिकांच्या निदर्शनास आल्यानंतर त्यांनी आम्हाला कळवल्यानंतर विभागातले शिवसैनिक आज आम्ही इथे एकत्र झालो आणि आज आम्ही उत्स्फूर्तपणे इथे रास्ता रोको केला होता. परंतु आता सन्माननीय दापोली पोलीस स्टेशनचे सर्व सन्माननीय अधिकारी इथे आले आणि जो कोणी कृत्य केलेलं आहे त्याच्यावर कारवाई करण्याची त्यांनी आम्हाला निर्देश दिल्यामुळं आम्ही, आणि आज गणपतीसारखा सण आहे, आज गौरीचं म्हणजे गौरीचं आज पूजन आहे, आज ओशाचा दिवस आहे, अशावेळी अनेकांची गैरसोय टाळावी म्हणून आज आम्ही आंदोलन घेतलं आहे, नाहीतर याच्यापेक्षा तीव्र आंदोलन घेतोय. परंतु या माध्यमातून मला या सगळ्या आमच्या तमाम शिवसैनिकांच्या वतीनं जे कोणी कृत्य करणार आहेत त्यांना सांगायचं आहे की रात्रीच्या काळरात्रीमध्ये असे कृत्य करू नका. जर हिंमत असेल तर दिवसा या. ज्या हाताने तुम्ही हे कृत्य केलं तो हात बाहेर काढून त्याचा हात बाहेर काढण्याची क्षमता आमचे शिवसैनिक बाळगून आहेत. त्याचबरोबर आज आम्ही सांगतोय की कोणी विरोधकांना हे कृत्य करून शिवसैनिक कसे भडकतील, त्याच्यामुळे हा वनवा कसा पेटेल आणि तालुक्यामध्ये कशी अशांतता माजेल, हे ज्याचा हेतू होता तो हेतू आम्ही काही साध्य करणार नाही आहे. कारण आम्हाला माहिती आहे की हे जे कोणी केलेलं आहे हा रात्री करणारा माणूस तेवढ्या निधड्या छातीचा असू शकत नाही, त्याच्या कृत्याला आम्ही बळी पडणार नाही. परंतु आम्हाला खात्री आहे की या माणसापर्यंत आम्ही निश्चित पोहोचू. आम्हाला जवळजवळ जाण्यामध्ये यश पण आलेलं आहे, पण आम्ही त्याचा पुराव्यानिशी आम्ही हे करू आणि मग त्याला आम्ही शिवसैनिक काय आहोत हे दाखवू. सध्या योगेशदादा कदम यांच्या माध्यमातून या तालुक्यामध्ये चांगलं वातावरण आहे आणि विकासाच्या माध्यमातून दादांनी अनेक लोकांची मनं जिंकलेली आहेत. अशावेळी एखादं चुकीचं कृत्य करून शिवसैनिकांना चूक करण्यास भाग पाडण्याचा जो कोणाचा हेतू आहे हा हेतू आम्ही साध्य होणार नाही, त्याचा आम्ही जाहीर निषेध आज शाब्दिक करतोय. भविष्यामध्ये असं कृत्य करायला कोण जर धजावलं तर त्याला शिवसेना आपल्या स्टाईलने उत्तर देईल असं आमच्या सगळ्यांच्या वतीनं सांगतो. त्यांना गर्भित इशारा देतो. सन्माननीय पोलीस अधिकाऱ्यांना आमची विनंती आहे की जे जे कोणी कृत्य केलं आहे याच्यावरती जर कारवाई झाली नाही तर याच्यापेक्षा आम्ही उग्र आंदोलन करू. शिवसेना जिंदाबाद, शिवसेना जिंदाबाद. पोस्टरची विटंबना करणाऱ्या महाभागाचा, ऐन गणेशोत्सवामध्ये अशांतता पसरवणाऱ्या महाभागाचा शिवसेना जिंदाबाद. योगेश दादा अंगार है.
यामुळे वाहतुकीचा काही काळ खोळंबा झालेला होता. पोलिसांनी आरोपीला लवकरात लवकर अटक करण्यात येणार असल्याचं आश्वासन दिल्यानंतर आंदोलन हे मागे घेण्यात आलं. यानंतर निलेश शेठ यांनी कार्यकर्त्यांसह दापोली पोलीस स्थानकामध्ये याबाबतचं निवेदन सादर केलेलं आहे.
आवाज कुणाचा? शिवसेनेचा. आवाज कुणाचा? शिवसेनेचा. शिवसेना जिंदाबाद, शिवसेना जिंदाबाद, शिवसेना जिंदाबाद, शिवसेना जिंदाबाद. पोस्टरची विटंबना करणारा महाभागाचा विटंबना करणारा भडवा है. नीम का पत्ता कड़वा है, विटंबना करणारा भडवा है, विटंबना करणारा भडवा है. आवाज कुणाचा? आवाज कुणाचा? शिवसेनेचा. आवाज कुणाचा? शिवसेनेचा. शिवसेना जिंदाबाद. करणाऱ्या महाभागाचा, उत्सवात अशांतता पसरवणाऱ्या महाभागाचा शिवसेना जिंदाबाद, शिवसेना जिंदाबाद. नीम का पत्ता कड़वा है.
गौरी विसर्जनानंतर तालुकाभर या कृत्याच्या निषेधार्थ तीव्र आंदोलन छेडण्यात येणार असल्याची माहिती निलेश शेठ यांनी दिली आहे. त्यामुळे घटनास्थळी पोलिसांचा बंदोबस्त देखील वाढवण्यात आलेला असून पोलीस परिस्थितीवरती लक्ष ठेवून आहेत. Kokan katta news, Dapoli.